आज तीन नोव्हेंबर आहे आणि लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये वाटपास सरकारने सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आताच महत्त्वाची माहिती दिली आहे. मग आता कोणाकोणाला पैसे मिळणार, सर्वात आधी कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत याची यादी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये सर्वांनाच आता मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आज सोमवार, खरं तर तुमच्यासाठी सोन्याचा दिवस उगवला. लाडक्या बहिणींना आज पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले, त्याचप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना जमा करण्यात आलेले आहे. परंतु लाडक्या बहिणींचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. लाडक्या बहिणी विचारू लागल्या, आमच्या ज्या पूर्वीच्या बँका होत्या त्यात आमचे पंधराशे रुपये जमा व्हायचे, तर ई केवायसी केल्यानंतर त्या बँका चालणार आहेत का? आम्ही ई केवायसी ची प्रक्रिया सर्वांनीच केली आहे. नवीन नियम काही सरकारने लावले आहेत का? अशा बातम्या आता येऊ लागलेल्या आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना खरी बातमी काय दिली ऐका. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्याची ऑर्डर आम्ही बँकांना देऊन टाकलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आज कोणाकोणाला पैसे मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी या नियमांमध्ये बसत नाही त्यांचा लाभ तातडीने बंद करण्यात येणार आहे. पण लाडक्या बहिणी म्हणतात, आम्ही तर केवायसी ची प्रक्रिया पूर्ण केली आहे, मग आम्ही अपात्र होणार का? मग आता केवायसी केल्यानंतर कोणाचा लाभ बंद होणार आहे याबद्दल बातम्या समोर येऊ लागलेल्या आहे. या सुद्धा प्रश्नांचं उत्तर एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. आता खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून शेवटपर्यंत बघा. आणि पंधरा जिल्ह्यातील कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता वाटप होणार आहे याचीच तर माहिती आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहे. काही महिलांनी आम्हाला प्रश्न विचारण्यात आला, आमच्या ज्या पूर्वीच्या बँका होत्या त्या आता चालणार का? एकनाथ शिंदे साहेबांनी डायरेक्ट याचं उत्तर देऊन टाकले. केवायसी करून पण ज्या बँका महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करत नाही त्या बँका आता बंद करण्यात आलेल्या आहेत. तसेच ज्या बँका अशा आहेत त्यांचा स्वतःचा I F C code नाही, त्यांचं स्वतःचं सर्व्हर डाऊन असतं, अशा बँका रद्द करण्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाची माहिती दिली. मी ज्या बँका तुम्हाला सांगणार आहे ज्यामध्ये जर तुमचे बँक खाते असले तर ते खाते तुम्हाला आता बंद करावे लागणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे पूर्वीचे पंधराशे रुपये मिळत होते त्याच बँक खात्यामध्ये आज तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार नाहीये. पूर्वी तुम्हाला त्या बँक खात्यामध्ये पैसे मिळत होते, परंतु केवायसी प्रक्रिया केल्यामुळे आता तुम्हाला त्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार नाही. अशा दहा वेगवेगळ्या बँकांची लिस्ट एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले. बघा, सोमवार बहिणींना तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली. पहिली यादी एकनाथ शिंदे साहेबांनी अपात्र महिलांची सांगितली आहे. साडेसहा लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्याची मोठी माहिती समोर येत आहे. म्हणजे ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये सप्टेंबरच्या बँक खात्यामध्ये आले नाहीत. बघा, सर्वात महत्त्वाचा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. सप्टेंबरचे पंधराशे रुपये आले नाहीत त्या बहिणींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये देखील बँक खात्यामध्ये येत नाहीत. त्याचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलंय. आम्ही सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यापूर्वी एक महिन्यापूर्वी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या आधी जुलै महिन्यापासून सप्टेंबरचा हप्ता देण्यापूर्वी चौकशी केली, सर्व बहिणींच्या अर्जाची छाननी केली आणि त्यामध्ये अशा पण काही लाडक्या बहिणी आम्हाला आढळल्या की त्या लाडक्या बहिणी अजिबात निकषांमध्ये बसत नव्हत्या, तरी पण महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये घेत होत्या. त्यामुळे आता ज्या गोरगरीब आणि गरजू महिला होत्या त्यांच्यावर अन्याय होऊ लागलेला होता. त्याच कारणाने आम्ही आता केवायसीची प्रक्रिया करायला सांगितलेली होती. म्हणूनच बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये देण्यात येणार नाही असं जाहीर केलंय. मग कोणत्या प्रकारच्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगण्यातच येणार आहे. बहिणींनो, केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर कोणत्या प्रकारच्या बँकांना हे तीन हजार रुपये सोडण्यात येणार नाहीत हे सुद्धा पुढे पहा. ही महत्त्वाची माहिती एकनाथ शिंदे साहेबांनी काय दिले, अगदी दोन मिनिटाचा महत्त्वाचा वेळ काढून नक्की बघा. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांनी आताच एक मीटिंगमध्ये असताना महत्त्वाची माहिती दिली आहे, त्यामुळे कान देऊन ऐका. आता बघा, नवरा बायको दोघी पण एका घरातील लाडकी बहीण योजनेचा हप्ता अनेक जिल्ह्यांमध्ये घेऊ लागलेले होते, त्यामुळे त्या दोघांना पण अपात्र केल्याची माहिती आता त्यांनी सांगितलेली आहे. आम्ही लाडकी बहीण योजना गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी काढलेली आहे. असे जर एका घरातील दोघे जण हप्ता घेत असतील तर ते एकदम चुकीचं आहे, कारण यामुळे आता गोरगरीब आणि गरजू लाडक्या बहिणी आहे म्हणजे ज्या बहिणी धुनी भांडी करतात त्या दुसऱ्याच्या शेतामध्ये जातात, अशा बहिणींवर अन्याय होऊ लागलेला आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींना अपात्र केल्याची माहिती शिंदे साहेबांनी दिलेली आहे. परंतु काही अशा बँका ज्या सरकारने लवकर पैसे पाठवून सुद्धा बँक खात्यामध्ये पैसे जमा करत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आज सोमवार आहे आणि तीन नोव्हेंबर आहे. आज कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे हे पुढे सांगणारच आहे. पंधरा जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या बँकांना देऊन टाकली आहे. आज तीन नोव्हेंबर आहे, पहिल्या दिवशी पैशांचे वितरण करा अशी ऑर्डर एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे.
पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजेच तुमच्या ज्या पूर्वीच्या बँक होत्या तर त्या या ठिकाणी चालणार नाहीये. तुम्ही म्हणाल की का चालणार नाहीये, तर कारण ई केवायसी प्रक्रिया तुम्ही पूर्ण केलेली आहे. भारतीय महिला बँकेमध्ये पैसे येत होते, परंतु आता या बँकेमध्ये पैसे येणार नाहीये. महिलांनो, पटकन जर तुमचे खाते या बँकेमध्ये असेल तर आताच ऑर्डर देण्यात आलेली आहे. या बँकांमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी खातं खोललंय त्यांनी पटकन युनियन बँकेमध्ये जाऊन आपलं खातं खोलायचं आहे. ही ऑर्डर एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीने महिलांना दिलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहिणींना आज पैशांचे वितरण होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणाकोणाला पैशांचे वितरण होणार आहे? सावंतवाडी तालुका, वेंगुर्ला तालुका, कुडाळ तालुका, कणकवली तालुका, मालवण तालुका या भागांमध्ये जेवढ्या पण काही लाडक्या बहिणी राहत असतील त्यांना तीन हजार रुपये पैशांचे वितरण सरकारच्या माध्यमातून आज करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला पैसे मिळणार आहे? सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची आता तालुक्याची संख्या अकरा आहे. अकरा जिल्ह्यांपैकी सहा तालुक्यांमध्ये पहिल्या दिवशी पैशांचे वितरण होणार आहे. सातारा जिल्ह्यातील वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, माण, खटाव या भागांमध्ये जेवढ्या पण काही लाडक्या बहिणी राहत असतील त्यांना आज टोटल तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याची मान्यता एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील तुम्ही असाल तर बहिणींनो, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, नांदुरा, मलकापूर पहिल्या टप्प्यांमध्ये या जिल्ह्यातील बहिणींना पैशाचे वितरण होणार आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यात सुद्धा लाडक्या बहिणींना आता या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैशाचे वितरण होणार आहे? या जिल्ह्यामध्ये अत्यंत गरज लाडक्या बहिणींना पैशांची होती, त्या वाट बघत होत्या. आज पैशांचे वितरण सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यामधील आता आष्टी तालुका, बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई या भागामध्ये काही लाडक्या बहिणी असतील तर त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. या जिल्ह्यांमध्ये जेवढ्या पण काही लाडक्या बहिणी असतील त्यांना सरकारच्या माध्यमातून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आधार कार्ड बँकांच्या खात्यांना लिंक करून घ्या आणि केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. नक्कीच तुम्हाला तुमचा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळण्याची शक्यता आहे. आणि बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अपडेट तुम्हाला लवकर कळेल.